आपल्या देशामध्ये अशा काही हास्यास्पद गोष्टी आहेत आणि असं काही राज्य आहे की ज्या देशामध्ये खऱ्यांना, कष्टकऱ्यांना आणि गोरगरिबांना न्यायाच्या बाबतीत फार दुर्दशा आहे. आता तुम्हीच बघा की जर एखाद्याने चोरी केली, घरफोडी केली, तर त्याला आपण दरोडा म्हणतो, चोरी म्हणतो. पण एखाद्यानं जर एखाद्याची जमीन हडपली तर त्याला मात्र आपण दरोडा म्हणत नाहीत, त्याला आपण चोरी म्हणत नाहीत. आणि त्याच्यामुळं होतं काय की खेडोपाडी शेतकऱ्यांचे जे वादविवाद आहेत तर ते सगळे एकमेकांचे बांध फोडणं, जमीन चोरणं आणि अतिक्रमण करणं याच्यामध्ये आहेत. म्हणजे जो ताकदवान आहे, जो दुसऱ्यावरती अन्याय करतो, ज्याच्यामध्ये दहशत माजवण्याची क्षमता आहे, तो दुसऱ्यांना सहज लुटू शकतो, तो दुसऱ्यांच्या घरी सहज दरोडा टाकू शकतो, तो दुसऱ्यांच्या जमिनी सहज लाटू शकतो आणि त्याला मात्र काहीच होत नाही, त्याच्यावरती कुठलाच गुन्हा दाखल होत नाही. आणि जरी दाखल झाला तरी अशा केसेस वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या कोर्टामध्ये आजही चालू आहेत. आणि हेच कारण आहे की गोरगरीब जो पिचलेला वर्ग आहे तो वेगवेगळ्या मार्गानं दडपणाखाली येतो, दहशतीखाली येतो आणि त्यातून तो कर्जबाजारी होतो, त्याच्यामध्ये नैराश्य येतं आणि तो आत्महत्या करतो. असं म्हणतात की भारतानं चीन आणि पाकिस्तानसोबत जे काही युद्ध केलं त्या युद्धामध्ये आणि दुसऱ्या महायुद्धात भारताच्या वतीनं सहभागी झालेले भारतीय सैनिक यांची जर बेरीज केली तर त्यामध्ये जेवढे सैनिक आपल्या भारताचे शहीद झाले असतील त्यापेक्षा चारपट शेतकऱ्यांनी एकट्या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केल्याचं आपल्याला दिसून येतं. मग एवढी वाईट बिकट परिस्थिती असताना, एवढा गंभीर प्रश्न असताना शेतकऱ्यांच्या बाबतीत, गोरगरिबांच्या बाबतीत त्यांनी पै पै जमवून कमवलेल्या जमिनीच्या तुकड्याच्या बाबतीत किंवा वडिलोपार्जित सांभाळलेली जमीन याच्या बाबतीत संरक्षण काय आणि सरकार त्यांच्यासाठी काय करतं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 75 वर्षामध्ये आपण काय कमावलं, काय कसे विकसित झालो आणि काय लोकांना मिळालं याचं हे उत्तर तुम्हाला यातून मिळालंच असेल. कारण 75 वर्षानंतरही शेतकऱ्यांना संरक्षण देणारे, गोरगरिबांना संरक्षण देणारे कायदे तयार झालेले नाहीत. आणि म्हणून मोगल काळात, निजाम काळात, इंग्रज काळात ज्या पद्धतीनं ताकदवान माणसं गरिबांना लुटत होती, अगदी त्याच पद्धतीनं आजही लुटत आहेत. आजही त्याच पद्धतीनं त्यांना आपल्या आपल्या दबावाखाली घेत आहेत. आणि अशा माणसांची तक्रार ना पोलीस स्टेशनमध्ये चालते, ना कायद्याच्या दृष्टीनं न्यायदेवतेसमोर चालते. वर्षानुवर्ष एकतर त्या पेंडिंग पडतात किंवा तिथपर्यंत केसेस पोहोचतच नाहीत. म्हणून सरकारनं आपल्यासाठी काय केलं आणि आपण सरकारसाठी काय केलं पाहिजे, असे अनेक प्रश्न आजही निरुत्तरित आहेत. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.